कोल्हापुरातील पुरातन ऐतिहासिक केशवराव भोसले नाट्यगृह भक्ष्यस्थानी जळून खाक. कोल्हापुरातील ऐतिहासिक रसिक कलाकार व कलाप्रेमींचे केशवराव भोसले नाट्यगृह शुक्रवारी रात्री साडेनऊच्या दरम्यान आग लागली होती. हे आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी धाव घेऊन आग विझवण्यासाठी भरपूर प्रयत्न केले. या केशवराव भोसले नाट्यगृहाच्या बाजूला देवल क्लब, संगीत मंडळ, खाजबाग, कुस्ती मैदान तसेच खाऊगल्ली असल्यामुळे त्या ठिकाणी नेहमी नागरिकांची गर्दी असते. यावेळी ताबडतोब आग विझवण्यासाठी महापालिकेचे अग्निशमक दलाचे बंब घटनास्थळी दाखल झाले होते. आग विझवण्यासाठी जवानांनी भरपूर प्रयत्न केले. सुदैवाने त्यावेळी जीवित हातहानी झाली नाही. त्या ठिकाणी भरपूर वायरिंग असल्यामुळे शॉर्ट सर्किट होऊन वीज नियंत्रण खोलीमध्ये आग पेट घेतली होती. त्या ठिकाणी असलेले साहित्य सर्व जळून खाक झाले आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनल लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.